जबरदस्त बहार आला.
हे पहा ना ते तिकडे झाड पाहिजे, हे पहा किती. हे पहा किती आले हे बी.
हा हा.
झाडं म्हणजे सर्व येऊन राहिले.
हा हा. आगेमावाच्या माश्या आहेत खूप.
15 ते 16 आगीमो आपल्या शेतात.
हा.
15 ते 16 आगीमो आहे.
एवढे? बाप रे.
हे बघा, हे घ्या.
हा हा, काय जबरदस्त फुटला हो बगीचा. आपलं Bumper soya किती, दोन वेळा मारलं काय?
दोन वेळा मारला.
हा हा.
फळं पण झाले बरं.
फळंही बनले, छोटे छोटे फळंही बनले ना?
फळं बनले आहे.
हा हा.
आणि आता दोन वेळा होऊन.
तुमचं नाव पत्ता सांगा मला.
श्रीराम ओंकार पुरकर.
हा.
चारठाणा, मुक्ताईनगर.
तालुका मुक्ताईनगर, जळगाव.
तालुका मुक्ताई.
हा हा. किती एकर आहे बाग ही लिंबूची?
हे 2.5 एकर बाग आहे.
हे Bumper soya कधी मारला पहिला फवारा?
पहिला फवारा तरी बी एक महिना झाला असेल, त्याच्यानंतर 15 दिवसांनी परत मारला.
एक दीड महिना. अच्छा, दोन फवारे मारले.
फवारे मारले.
हा, 25 मिली घेतला ना पंपाला?
25, हा, 25 मिली.
हा, त्याने माल फुटतो. संत्रा, मोसंबी असू द्या, कुठलीही फळबाग फुटते.
हा ना, हा.
आंबाही फळ खूप टिकतं ह्याने.
आता एक अजून घेऊन घेऊन आपण.
घ्या ना.
आहे की नाही?
अजून एक घ्या. मस्त फुटला बगीचा. तुम्हाला मागे विचारलं तर म्हटलं फुटून राहिला.
फुटून राहिला ना?
हा हा हा.
आता फुटूनच जाईल ना हा सर्व.
सगळं फुटून जाईल, हा रिकामा राहणारच नाही. हे काय जबरदस्त आहे. किती एकर आहे म्हणलं हा?
2.5 एकर.
2.5 एकर आहे. हा.
हे पहा आणखी.
फुल बहार आहे. बहार आहे, सेटिंगही झालेलं आहे.
हो ना.
हां.
आता याच्यात पाक इथलं आहे. आता याला फुलाचा काही विचारच नाही ना आता.
नाही, गरजच नाही.
आता इतका फुटला तर याच्यावर तर फुलाचा विचार कसा?
हे हे बघा, चार पाच चार पाच बारके फळं तयार झाले आहे ना.
हं.
हां, याला गरज नाही. तुम्ही Bumper soya एकदा मारलं का दोनदा मारलं?
एकच दार मारला.
एकदाच मारलं तरी तुम्हाला फुल रिझल्ट आलेला आहे. बघा, इकडे जबरदस्त बारके फळं आहेत. याला तुम्हाला त्या संत्र्यासारखे आडवे उभे बांबू लावायला लागतील, इतका लोड होईल. <laughs>
बांबू तर आहे आमच्या लय मोठे.
मग काय, लावायची सोय करा.
का रे हो? बांबू लय मोठे आहे.
नाही तर जाळ्या डांगा मोडू शकतात लोड झाल्यावर.
हं. लय मोठे बांबू.
तुमचं नाव पत्ता सांगा मला.
महेश जनार्दन भोळे, राहणार चारठाणा, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव.
हां, तुम्हाला Bumper सोयाचा रिझल्ट काय आला?
एकदम मस्त वाटलं बंपर सोया.
एकदम चांगलं. हां. बहार फुटला भरपूर, सेटिंगही झालं आणि परत फुलं आहेच.
आहेच फुलं अजून.
म्हणजे सारखं चालूच आहे. इथे पाणी लिकेज झालं काय? हे बघा, आणि अजूनही बारके पानं आहे. म्हणजे बारके पानं आहे म्हणजे फुलं येणारच आहे.
फुलं येणार.
येणारच आहे ते. हे बघा, खूप बारीक बारीक पानं आहे. अजून महिनाभर याचं सेटिंग चालूच राहील.
हो ना, हो ना.
<laughs> तुमची हे शेताची मेहनत झाल्यामुळे त्याला ताण चांगला बसला.
हो. ते डॉक्टरचा तोच तर बोललो मी की तुम्ही ते करत नाही.
हा, ते करत नाही मेहनत. पीक ते.
आता श्रीरामपूरकरपेक्षा आपले निमून चांगले दिसत असतील तुम्हाला.
हा, पुरकरचे मी आता पाहिले नाही, पण त्यांचाही बहार भरपूर फुटला होता, कमी नव्हता. त्याने 2 का 3 वेळा मारलं. <laughs> अजून मारू काय म्हणले. अत्तरदेचे असं जबरदस्त सेटिंग आहे, त्यावेळी अजून मारू का, 3 वेळा मारून झाला. म्हणलं, नका मारू आता, नका मारू, गरज नाही. त्या झाडाने लोड तर घेतला पाहिजे ना.
हो,
हे लिंब एक महिन्यात, 1-1.5 महिन्यात सुरू होतात हे.
एक दीड महिन्यात सुरू होत.
हां हां, माशा पण आहे बहुतेक, मधमाशा.
मधमाशा आहे, मधमाशा आहे.
हां, आवाज आला ना, मधमाशा आहेत.
आता हिचे फुलं संपलं म्हणजे बार भरपूर लागलाय.
हिला सेटिंग झालं, फुलं संपले, सेटिंग पूर्ण झालं. हां,
काही कमी नाही, ते आपल्याला दिसतं नाही खूप.
हे बघा, फळंही बनलेले आहे.
हो हो हो.
बोरा एवढे फळं आहेत ना.
हम्म, हम्म. इकडे पण आहे.
हां, हे बघा, इथे फळं भरपूर आहे. हे काय, म्हणजे कमी जागेत भरपूर फळं आहे.
हम्म, हम्म, हम्म. हो.
आणि आता लागणं चालू आहे. हे नवीन कोरपे जे आले की नाही, हे फुलांचेच आहे.
हम्म, हम्म, हम्म.
बघा, इथे सेटिंग आहे, हे इथे आता नवीन फुलं येतातच आहे.
ते फुलं येतं ते.
हे इथे आहे, जुनं सेटिंग आहे, नवीनही चालूच आहे. म्हणजे 2-3 महिने तुमचं कंटिन्युअस चालू राहील हे.
हम्म, हम्म, हम्म.
आपलं Bumper soya cotton किती वेळा फवारलं तुम्ही?
3 वेळेस.
3 वेळा झालं का फवारून? अरे वा, भरपूर झालं मग. मला तुमचं नाव, गाव, पत्ता सांगा.
राजेंद्र अत्तरदे, तुरा काकोडा, तालुका मुक्ताईनगर, धामणगाव बोरखेडा.
हां हां, नाही, हे कुठलं गाव आहे? धामणगाव का? हां, धामणगाव बोरखेडा, तिथे आहे शेती आहे.
धामणगाव. हो हो.
तुम्ही कुऱ्याला राहतात.
कुरेला राहतो.
हां, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा हा जळगाव.
जळगाव.
हां, हे काय सेटिंगही जबरदस्त आहे आणि नवीन चालू आहे.
हम्म, हम्म.
ज्या माल तुमचा मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै असा चालू राहील.
हो हो.
हां, मेमध्ये जरी भाव कमी मिळाला तरी जून जुलैमध्ये कधी कधी भाव चांगलाच असतो.
हम्म, हम्म.
आतमध्ये सेटिंग मस्त आहे. जिथे पाणी लिकेज आहे तिथली साईज लवकर बनली पण लिंबाची.
असं आहे का?
हो हो, तिथे एक पाणी नळी लिकेज आहे ना, तिथे फळाची साईज मोठी झाली.
हम्म, हम्म, हम्म. पाणीच भरपूर पाहिजे त्याला का?
हां, आता इथून पुढे पाणी भरपूर पाहिजे. पाणी भरपूर बसलं की नवीन शूट येणं बंद पडेल, पानं येतील नवीन. मग आता हे हे ह्या शूटला फुल नाही येणार <clears throat> पुढच्या वर्षी, पण हे मोठं होईल खूप.
नाही. हम्म, हम्म.
या फांदीला पण फुलं येतील आता थोड्या दिवसात.
असं आहे का?
यालाही शूट येतील बारके.
हम्म, हम्म, हम्म.
हां, किती आहे एका ठिकाणी? 3 आणि 3 6 आहे फळं एका ठिकाणी. ही फांदी वाकली आहे तर हिला जास्त फुलं आहेत.
तर कारण काय, वाकून फुलं
हो, वाकल्यावर फुलं जास्त येतात. <laughs> अशा वाकून तुम्ही जरी बांधल्या खोडाशी फांद्या खाली तरी खूप माल लागेल.
खाली हम्म, हम्म.
संत्र्याला काही लोक करतात ना, ते हे फांद्या वाकवतात, रस्सीने इथे खूट ठोकतात, त्या खुटाला बांधतात. <laughs> तसं केल्यामुळे त्याला माल जास्त लागतो. काय शेंड्यातही भरपूर माल आहे. सगळ्या चारही बाजूने झाडाला मालच माल आहे. तो बारीक आहे म्हणून एकदम दिसत नाही, पण तो मोठा झाल्यावर दिसेल.
हम्म, हम्म, हम्म.
बारीक बारीक माल खूप आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ते झाड मोडलं नाही का?
हम्म, हम्म, हम्म.
हां, तुम्ही ते संत्रा बांधता तसं बांधून घ्या.
अच्छा अच्छा.
हां, ते बांधणारे लोकही मिळतात तिकडे, जळगाव जामोदकडे मिळतात ते.
हम्म, हम्म, हम्म.
शेंड्यावरही भरपूर माल आहे.
हम्म, हम्म.
एखादा महिना लागेल हा माल सुरू व्हायला.
असं आहे का?
एका महिन्यात हा तो होतो. मार्च, एप्रिल, मे, जून चालू राहील हा.
अच्छा अच्छा.
जुलै ऑगस्टपर्यंत चालू राहील.
असं आहे का?
हो.
अच्छा अच्छा.
अजूनही येतोच आहे त्याला माल.
हो हो.
हे बारीक हे आले ना, हां हां, त्यातनं मग फुलंच निघतो.
हां हां. फुल निघतं. हां हां.
हां, बारीक कोरपे आलेले. किती फूट काळी माती आहे ही?
ठीक आहे.
हां, बापरे, भरपूर आहे.
4 फुट, 4 फुटापर्यंत.
नाही, याला मे महिन्यातच पाणी बंद करावं लागेल तुम्हाला.
हम्म, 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 हम्म.
तेव्हा मालही तयार होऊन जाईल आणि ताण बसला पाहिजे ना.
हम्म, हम्म, हम्म.
Bumper soya सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही फवारला.
हो हो हो.
हां, त्यामुळे तुमचा माल ॲडव्हान्समध्ये आहे.
ॲडव्हान्स झाला. हो.
बाकीच्यांचा माल भरपूर आहे पण बारीक आहे.
हम्म, हम्म. अच्छा अच्छा अच्छा.
हां, हे बघा किती सेटिंग आहे, जबरदस्त सेटिंग आहे.
इकडनं बघ, इकडनं खूप सेटिंग आहे.
हां, एक.
हॅलो.
300 झाडं आहे म्हणले नाही तुम्ही?
हो, 300 3 एकर.
3 एकर. मला तुमचं नाव सांगा या व्हिडिओ ते परत.
राजेंद्र अत्तरदे, कुरा काकोडा.
कुरा काकोडा. हे धामणगाव आहे का हे?
धामणगाव, हां.
हां, हे गाव धामणगाव आहे. हे 300 झाडाचे किती पैसे झाले उन्हाळ्यात तुम्हाला?
300 7.5 लाख रुपये.
7 लाख रुपये झाले. March, April, May, June.
March, April, May, June.
24. हां हां. Bumper soya फवारला ना?
Bumper soya.
तीन वेळा फवारला.
तीन वेळा फवारला होता.
आता ही सुरुवात करा 15 ऑगस्टपासून.
म्हणून चालू करायचं.
म्हणजे जानेवारीत माल सुरू होऊन जाईल तुमचा. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल असा.
अच्छा अच्छा
दर 20-25 दिवसाला बंपर सोया मारा.
असं आहे.
हा, लगे 8 दिवसाला नका मारू, 25 दिवसाला मारा, 3 महिने मारा, म्हणजे 4-5 महिने माल चालू राहील उन्हाळाभर. हां, त्याच्यामुळे आणि ते कॉपर, झिंक तो डोस दिलेला तो दिला ना?
दिला दिला.
हां, की मग हे पानं जे होतात हे होणार नाही.
अच्छा अच्छा.
हां, खैऱ्या रोग.